तर हाय, नमस्कार नमस्कार. आम्ही आज आलोय इंदापूरमधल्या सरस्वती नगरला. तर आज आम्हाला एक आमंत्रण होतं कार्यक्रमाचं. अं, काय कार्यक्रम होता ते काय माहीत नाही, फक्त आम्हाला बोलवलं होतं. मग अं, मला सांगितलं की राधाताई सोनीताईला घेऊन या, ज्योतिताईला घेऊन या. तर आज दिवसभराचा व्हिडिओ पण मी टाकला नाही,
असं ते
आज दिवसभराचा व्हिडिओ टाकला नाही, काय नाही. म्हणलं आता इथं कार्यक्रमाला आपल्याला जायचंय, तर म्हणलं तिथं गेल्यावर व्हिडिओ करायला येईल. हा इथं कुठं तर मंडप आहे ना, हा तिथं आलो. तर ज्योती मॅडम मला म्हणल्या की वहिनी मी जीवूरला जाते आणि पटकन दहा मिनिटात येते.
ए कुत्रा आहे ती कुठं तरी.
हाय का कुत्र चावते का? तुम्ही पुढे जावा.
नीट दिसती पार.
इथून तिथून तिथून.
चला बाया जातो आता मधनं. बरं त्यांना आपल्याला सांगितलं पुढं कुत्रा आहे, नाहीतर आमचा अवतार बघून आम्हाला धरायचं. कुत्र्यांचं कुत्र्यांचं माझं का नाही लय जुनं नातं आहे, मला नाही चावायचं पण ह्या दोघींना.
तुला मार मिळणार बघ दीदी.
तर तुम्हाला विषय सांगायचा असा होता, चला जेवण असलं तर संपून जाईन. कार्यक्रम होता चारचा, आम्ही काय म्हणलं लवकर जाऊन लवकर माघारी येईल, कारण टेंभुर्णीतनं पुढं आम्हाला गाड्याच भेटत नाही त्या. हा दिसला दिसला मंडप.
मार काय बघितला बाई.
तर पूजा होती, काय तर कार्यक्रम होता अजून,
नाही, लग्न झालं.
चारचा कार्यक्रम होता आणि आम्हाला बोलवणं आलं होतं. त्यांना काय तर नंबर भेटला नाही, त्यांना कुठून तरी माझा नंबर काढला आणि मला आज तीन दिवस झालं फोन करत होतं. म्हणलं चला एवढी आपल्याला रिक्वेस्ट करतात तर आपण जावं. मग मी रात्रीपासूनच तयारीला लागले की जायचंय जायचंय. आधी एक मन वाटायचं नको जायला, एक मन वाटायचं चला जाऊ. मग ज्योती मॅडमला आणायला सांगितलं होतं, ज्योती ताईला पण ताई घेऊन या, आपल्या सोनी ताईला घेऊन या. मग एकटी बुंगी राहायची नाही घरी म्हणून बुंगीला घेऊन आलो.
तिघीचा तिरकत व्हायचा म्हणून बाद
हा तीन तिगाड काम बिगाड, एक तर मग घरीच
साडेतीन.
साडेतीन साडेचार.
धाकधूक धाकधूक होत होतं. मग ह्या दहा वाजता माझ्याकडे आल्यावर ज्योती ताई दहा वाजता आल्यावर म्हणल्या वहिनी मी दहा मिनिटात का नाही
साडेतीन आपण तीनच आहे.
काय सांगायचं, इष्टीत बसली, इष्टी गरम झाली.
की काय पण असू द्या, पण ह्यांना असं करत करत अक्षरशः का नाही नाही आता पाच वाजले त्या, पण त्यांना चार वाजेपर्यंत का नाही,
पाच.
साडेचार.
हा साडेचार चार काय तर वाजले असतेल्या, म्हणजे कार्यक्रम संपलेला आहे.
हे तीन वाजले होते.
<laughs> आता निम्यात तर आलोय, काय करायचं.
ह्यांच्यामुळं आम्हाला कार्यक्रम भेटला नाही. मग मी टेंभुर्णीतनं फोन केला की दादा आम्हाला काय जमणार नाही, कारण तुमचा कार्यक्रम चारचा होता आणि आम्ही आलोय, पण ह्या मागं राहिल्या. ह्या मला काय म्हणल्या, तुम्ही पुढे जा, मी डायरेक्ट येते. मग पुढे जा म्हणलं, मला वाटलं आता ह्या एस टीनं येणार, आपण टमटमनं जायचं. आम्ही घाबरून त्या गाडीनं आलो उन्हात तानाचं.
माय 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 माय
आयला माणसं तर लईच बघायला लागले बाबा.
माय माय म्हणून म्हणते की माय माय माय
जाऊ द्या, हे आपलं आपलं काम बघू द्या.
अरे तर माणसं म्हणले गेले नाही ते काय.
हां, तर ह्या इकडं मंडप आहे, आपल्याला ह्या मंडपाकडे जायचं आहे. आणि ह्या ज्योती ज्योतिताईमुळं आपल्याला उशीर झालेला आहे. इथं इथं काय मंडपात कुणी दिसना बी झालंय, माणसं कोण.
माती असावी.
ओळखीचं कोण पुढे बी आहे ना ह्याच्या.
व्हिडिओ करून नवरदेव दिसतील का?
हम्म.
कुठे
नाही काय काय असं ना, आपण तिथं जाऊन फोन लावणारच आहे. आपल्याला ज्यांना जी ओळखतात ते आपण जायचं आणि मंडपात उभं राहायचं. बघा आम्हाला <laughs> हसू नका, हसू नका, कूल.
ज्योती ताई मला चित्र होता लागेल.
तर हा आम्ही जरा साईडला जातो. हो तुम्ही पुढं, मी इथं मागं, मी फोन करून देते.
आम्ही बी तुमच्याच मागे.
सेलिब्रिटी तू आहे.
हम्म. तर आपल्याला ह्या एरिया नवीन आहे सध्या. ह्या बघा, ही मंडप आहे, दिसतं का तुम्हाला? बहुतेक लग्नाची, म्हणजे आता तुम्हाला सांगूनच टाकते, इथं एक लग्न होतं, लग्नाला बोलवायचं होतं, पण त्यांना काय माझा कॉन्टॅक्ट नंबर भेटलेलाच नाही, म्हणून त्यांना लग्नाच्या पूजेसाठी मला बोलवलं होतं.
या या म्हणतात आतमध्ये.
लग्नाची पूजा त्यांची होती चार वाजता, लग्नाची पूजा होती चार वाजता. आल्या, ओळखलं ओळखलं, म्हणजे हाय ओळखीचं आपल्या कोणतरी.
मला वाटतं फक्त बुंगी आणली काय?
बुंगीच आणले फक्त.
आधी जेवण करून घ्या. हं?
बर, पूजा झाली काय?
पूजा झाली, पूजा दुपारी असते. या.
होय का?
हो हो.
म्हणजे आम्ही पूजा पूजेला नाही तर आम्ही डायरेक्ट जेवणावरच उतरलेलो आहे, पण आम्हाला टायमिंग सांगितलं होतं तसा, ह्यांच्यामुळे उशीर झाला, ह्या लेट झाल्या.
नाही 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 नाही, तसं काय नाही, तसं काय नाही. बुंगी नाही, असू दे असू दे असू दे, काय हरकत नाही. या.
तर आता इथं डायरेक्ट आम्ही जेवणच करतो.
चालतंय की, चालतंय.
इथं सगळे पाहुणेच असतील, त्यांना आवडतं का व्हिडिओचं?
हा हा, नाही नाही, चालतंय चालतंय, सगळे काय कुणाला प्रॉब्लेम नाही.
तर ह्यांची पूजा आहे है ना?
हा हा,
कुठे आहेत नवरदेव?
ठीक आहे, जेवायला बसते. जा पुढे, दोघं इथे समोर तिथं असते.
तर चला आपण ज्यांच्या कार्यक्रमाला आलोय तर त्यांना दाखवू एकदा. ते जेवणातच बिझी आहे, ते दोघ जण आहेत जोडीनं.
हा, असू दे. हा,
हात करा घे,
व्हिडिओ आहे, हाय करा हाय करा.
हाय करा फक्त. नवरदेव ती नवरी ना?
हा हा,
उखाणा जमेल का घ्यायला? उखाणा जमतोय का?
घ्या, एक एक कोकणा घ्या.
पाठ करायचं काय तवा असंच घ्यायचा.
घे.
सत्यनारायणाला नमस्कार करते जोडीने, सत्यनारायणाला नमस्कार करते जोडीने, निशिकांत रावांचं नाव घेते सदा आवडीने, निशिकांत रावांचं नाव घेते सदा आवडीने.
छान छान. आता मी टाळ्या वाजवल्या असत्या पण माझ्या हातात मोबाईल आहे, ह्या बाकीच्यांना वाजवल्या असत्या पण ते आता त्यांचं पण चालू आहे, त्याच्यामुळं आता आपण पण जाऊ डायरेक्ट जेवण करायला. नाही लाज वाटते, पाठ केलं नाही तो. तर चला आता आपल्याला पण हा नाव पण घ्यायला पाहिजे.
युट्यूब चॅनल आहे तुमचं?
हा राधा भालेराव, सनी भालेराव.
काय आहे?
व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ
काय युट्यूब चॅनल आहे? युट्यूबवर टाकणार आहे काय? मला वाटलं काय
काय झालं,
काय नाही काय नाही काय काय नाही.
घ्यायचं नाही ना?
नाव अहो मी तयारी नाही केलेली काय, मला मला नाही घेता येणार.
कॅन्सल. बरं जाताना आम्ही जाताना आम्ही लगेच जेवून जाणार आहे.
बरं बरं हा, तोपर्यंत मी ट्रिक तयार करून ठेवतो. व्हिडिओ एडिट करा तसा, एडिट करा व्हिडिओ.
हा हा चला आपण कार्यक्रमाला खायला आलोय डायरेक्ट. भरपूर पाहुणे आहेत ते, आपल्याला लाज वाटत नाही. इकडे स्वयंपाक चालू आहे, बस होय.
सुनताय बस इथं, राहताय बा- हे सुनताय बस.
बर बर चालतंय. तर चला आता ह्यो व्हिडिओ इथं संपला. आता आम्ही अं, जेवण करतो. जेवणात काय आहे तुम्हाला सांगते. आम्हाला तुम्हीच फोन केलता का?
मीच फोन केला होता माझ्या मुलाचं लग्न असल्यामुळे.
हा का, होय का? मी म्हणलं बाहेर माणसं आहे ते कुणी आपल्याला ओळखतंय का नाही म्हणलं, स्टार्टिंग तर तिथूनच केलंय.
असं कुठं असतंय का?
तर इथून आपल्याला
सगळं दररोज व्हिडिओ पाहतो मी. काल ताकाचं बघून बघ.
हा तर ह्यांना आपल्याला एवढं लांबून म्हणजे व्हिडिओ बघतात आणि एवढं लांबून मला आमंत्रण दिलं, मला चांगलं वाटलं. Thank you so much, धन्यवाद अं, तुमचं की कार्य लग्नाला नाही बोलवलं पण आम्हाला पूजेच्या वेळेस आमंत्रण दिलं, पण आम्ही काय कारणामुळं का ना लेट झालो, तर जेवायला पोहोचलो, जेवण करतो.
बसा जेवायला.
तर चला बाय.